पैसे वाटले आणि सगळे आंदोलनं केली, त्याच्यामुळं ती आपल्याला मंडल आयोग लागू होऊ शकतो. हा दबावगट त्यावेळेस त्या सगळ्या लोकांनी केला, महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या. म्हणून या माध्यमातून दलित आदिवासी ओबीसी ऐक्याची प्रक्रिया गतिमान झालेली आहे, ती होत आहे. 90च्या पूर्वी आपण असं भाषण सुद्धा करू शकत नाही, कारण उधळल्या जात होत्या शाहू महाराज जयंती, शिवाजी जयंती. पण आज आपली ओबीसीची मानसिकता 35 वर्षामध्ये ऐकून घेण्याची आहे. बाबासाहेब नावाचं जे रसायन आहे, जे प्रकांड पंडित आहे, त्यांच्याविषयी आपल्याला असूया होती, अलर्जी होती, कारण ते आपला दोष नव्हता. आपल्याला ते शिक्षणात अभ्यासक्रमामध्ये बाबासाहेबांची ही घटना, बाबासाहेब हे आपल्याला माहीतच नव्हतं. ज्या माणसाने 1951मध्ये कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्याच्यामध्ये हिंदू कोड बिल, ज्या सगळ्या महिला आपल्या देशात आणि ओबीसीचा मुद्दा, या दोन मुद्द्यावर राजीनामा दिला. आहे कोणी आज असं? पण बाबासाहेबांविषयी आपल्यामध्ये जी असूया निर्माण केली, द्वेष निर्माण केला, ती आज 35 वर्षामध्ये कमी होत आहे. आणि म्हणून दलित आदिवासी ओबीसी ऐक्याची प्रक्रिया उमेशजी, या मंडल दिनानिमित्त, या मंडल यात्रेनिमित्त जे आपण मोठं काम करत आहे की ही जी मैत्रीची भावना, ही जी प्रेमाची भावना, ही आस्थापना, ही अनुकंपा, हे अत्यंत महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काय मिळालं काय नाही मिळालं याच्यापेक्षा सौहार्दाची भावना, मैत्रीची भावना, करुणेची भावना एकामेकांमध्ये. ओबीसी म्हणून जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे सगळे आपले भाऊबंद आहे. सम्राट अशोकाच्या काळात आपण सर्व एकच होतो, सर्व एक होतो आपण, एकाच तत्वज्ञानाला आपण स्वीकारत होतो, प्रज्ञाशील करुणा, अष्टांगिक मार्गाचं आपण पालन करत होतो. पण आपली मानसिकता त्या पद्धतीनं त्यांनी घडवली, आपणही अभ्यासक्रमामध्ये शिकलो नाही. आणि मग हे जे ओरिएंटेल कोर्स, आज हे असे जे कार्यक्रम आहे, याच्यातून वाचून वाचून ऐकून आपण व्हिडिओ ऐकून आणि असं सगळं करून आपल्या मानसिकतेमध्ये बदल व्हायला लागला, आपल्या मेंदूने आपण विचार करायला लागलो. तेही कारण जी आमच्या विचाराची मंडळी आहे, आमच्या विरोधी विचाराची स्वातंत्र्य, समता, बंधुता न मानणारी जी मंडळी आहे, त्या मंडळीनं कानी कपाळी आम्हाला सांगितलं की हे दलितांचे पुढारी आहे. महात्मा फुले म्हणजे दलितांचे पुढारी, शेतकरी कष्टकऱ्यांचे नाही. तर ही जी भूमिका आपण लोक सर्व या माध्यमातून मंडल यात्रेच्या निमित्ताने वर्षभर आणि वेगवेगळ्या जयंती आणि स्मृतिदिनाच्या निमित्त आपण जी ही पेरणी वखरणी नांगरणी करता, निश्चितच याला एक दिवस फळ येणार आहे.